नमस्कार मित्रांनो, कधीच कोणत्याही राजकीय नेत्याला देव बनवण्याचा प्रयत्न करू नकावा, कारण आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंधभक्ती तर कधीच म्हणजे करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते आपल्यासाठी आणि आपल्या देशाच्या लोकशाहीसाठी ते हानिकारक असतं. तसेच कोणतेही सरकार असो, ज्यावेळेस एखादं सरकार चांगलं काम करते किंवा एखादा नेता चांगला काम करतो, त्याचं किंवा त्याच्या कामाचं नक्की कौतुक करा. पण ज्यावेळेस एखादं सरकार चुकीचं काम करतं किंवा चुकीचे निर्णय घेतं, त्यावेळेस त्याला प्रश्न नक्की विचारा, कारण तो आपला अधिकार आहे. जे सरकार सत्तेमध्ये असते त्याला आपला प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार असतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, लोकशाहीमध्ये मी आणि तुम्ही आणि सर्व जनता सर्वात महत्त्वाची असते आणि सर्वात मोठी असते, कारण या जनतेपुढं कोणच मोठं नसतं, हे लक्षात ठेवा. कालच मित्रांनो, जे काय ह्याला गुरुग्रामला एक मोदींची सभा झाली, त्या सभेमध्ये मोदींनी असं म्हटलं आहे की जर काँग्रेस सत्तेमध्ये आले तर जे काय 370 कलम आहे म्हणजे काश्मीरबाबत, ते म्हणजे परत लागू करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे साफ चुकीचं आहे मित्रांनो, कारण मला वाटतं कसं आहे, अजून नरेंद्र modi यांनी जसे ते सत्तेमध्ये आलेत किंवा जसे ते राजकारणामध्ये उतरले आहेत, त्यांनी अजून संविधानाचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला नाही, त्याच्यामुळे त्यांना अभ्यास करण्याचे सक्त जरूर आहे. त्यांना कुठलाही आपल्या संविधानाचा त्यांना अभ्यास नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, ते काल एका सभेमध्ये म्हणले, म्हणजेच की गुरुग्राममध्ये, आणि आज द हिंदूला पण त्यांचं एक लेख आला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की जी काय काँग्रेस आहे किंवा इंडिया जे काय ब्लॉक आहे, त्यांनी जर सत्तेमध्ये आले तर ते जे काय SC ST OBC यांचं जे काय आरक्षण आहे ते लव जिहाद यांना देणार आहेत. म्हणजेच की मुस्लिम जे काय हे आहेत, मुस्लिमांना ते आपलं जे आरक्षण देणार आहे, त्यांनी असं भाष्य केलं आहे. पण हे साफ चुकीचं आहे. त्याच्यामुळे मला काय वाटतं मित्रांनो, मोदींना आपल्या जे काही संविधान आहे त्यांना चांगल्या प्रकारे अभ्यास करण्याची गरज आहे. जे काही अंधभक्त आहेत मोदींचे, त्यांना माझा राग येईल, कमेंट घाण घाण कमेंट करतील. कधीच कोणाला देव बनवण्याचा किंवा म्हणण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी आणि सर्व जनतेसाठी. आणि दुसरं गोष्ट म्हणजे जे का आपलं संविधान आहे, लोकशाही आणि देश आहे, त्यासाठी हानिकारक असतं. तर नमस्कार मित्रांनो.